नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेतकरी, घरगुती ग्राहक आणि नवउद्योजकांना चोवीस तास आणि योग्य दाबानं वीज मिळावी यासाठी शासन सातत्याने प्रयत्न करत आहे. तसेच विविध योजनेच्या माध्यमातून सौर ऊर्जा वापरण्यासाठी शासन प्रोत्साहन देत आहे. शेतकरी आणि नागरिकांनी विविध सौर ऊर्जा योजनेचा लाभ अवश्य घ्यावा असं आवाहन ऊर्जा राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टप्पा दोन योजनेमधून क्षमता बळकटीकरण अंतर्गत आणि सुधारित वितरण क्षेत्र योजना अंतर्गत महावितरणच्या तेहतीस अकरा के व्ही पेडगाव उपकेंद्रामध्ये नव्याने आस्थापित केलेल्या अतिरिक्त ऊर्जा रोहित्र आणि क्षमतावाढ केलेल्या ऊर्जा रोहित्राचं लोकार्पण आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी माजी मंत्री सुरेश वरपुडकर, महावितरण अधीक्षक अभियंता आर के टेंभुर्णे, कार्यकारी अभियंता एम पी वग्यानी, जी के गाडेकर, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, उपकार्यकारी अभियंता डी व्ही गव्हाणे, सहाय्यक अभियंता नागेश डुकरे यांची उपस्थिती होती. पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर पुढे म्हणाल्या, शेतकऱ्यांची अनेक वर्षाची मागणी होती की दिवसा वीज मिळावी. ही मागणी लक्षात घेऊन मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सबस्टेशन सोलरवर आणण्यात आले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळू लागली आहे. याशिवाय शेतकऱ्यांसाठी असणारी मागील त्याला सौर कृषी पंपासाठी नव्वद टक्के सबसिडी तर अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याण्णव टक्के सबसिडी हे दिली जाते. त्यामुळे डी पी जळणं, लोड शेडिंगचं प्रमाण कमी झालं आहे. शेतकऱ्यांना मुबलक आणि योग्य दाबात वीज मिळवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा. या योजनेलाही सबसिडी दिली जाते. या योजनेच्या माध्यमातून कुटुंबियांना विजेची गरज तर भागविता येईलच, याशिवाय यातून निर्माण होणारी अतिरिक्त विजेचे पैसे महावितरण आपल्याला देईल. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून नागरिकांनी आपल्या घराच्या छतावर सोलार पॅनल बसवावेत असं आवाहनही पालकमंत्र्यांनी केलं. यावेळी माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक ते टेंभुर्णे यांनी केलं. बालरंगभूमी परिषद शाखा परभणीच्या वतीनं दोन ऑगस्ट रोजी मराठी बालनाट्य दिवसाचा दिमाखदार सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी राज्य बालनाट्य स्पर्धेचे पारितोषिक प्राप्त बालनाट्य हामुरा आणि ती फुलराणी आणि तुकामणे या एकपात्री प्रयोगाचं सादरीकरण झालं. राज्य बालनाट्य स्पर्धेतील विजेते बालकलावंत आणि बालरंगभूमीवर कार्यरत रंगकर्मींचा यावेळी सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालरंगभूमी परिषदेचे उपाध्यक्ष प्राध्यापक नितीन लोहट, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ दिग्दर्शक विजय करभाजन, ज्येष्ठ अभिनेते किशोर पुराणिक, शाखाध्यक्ष आबा ढोले, प्रमुख कार्यवाह तथा बालरंगभूमी मध्यवर्तीचे त्र्यंबक वडसकर, सहकार्यवाह डॉक्टर अर्चना चिक्षे, कार्याध्यक्ष उपेंद्र दुधगावकर, कोषाध्यक्ष संजय पांडे, उषा लोहट, प्राचार्य गोपाळ मोरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास बालरंगभूमीचे प्रमोद बल्लाळ, प्रकाश बारमिंड, सचिन आढे, मधुकर उमरीकर, मनीषा उमरीकर, दिनकर देशपांडे, निर्मला वडसकर, कुलदीपक उंडाळकर, लक्ष्मीकांत जोगेवार, मयूर लवेकर आदींची उपस्थिती होती. नांदेड येथील अजिंठा फिल्म सोसायटीच्या विश्वस्त डॉक्टर अनुराधा पत्की यांच्या प्रयत्नातून अजिंठा फिल्म सोसायटी आणि अभिनव भारत शैक्षणिक संस्था नांदेड यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. यात शॉर्ट फिल्म फेस्टिवल, लघुचित्रपट बनवण्याचे तंत्र, पटकथा लेख तसेच योफिया फेलोशिप असे अनेक उपक्रम समाविष्ट आहेत. याचा अनेक विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. संस्थेच्या वतीनं सचिव ॲडव्होकेट वनिता जोशी आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम वाय कुलकर्णी आणि फिल्म सोसायटीच्या वतीनं विश्वस्त डॉक्टर अनुराधा पत्की, नांदेड विभाग संयोजक रोहिणी पांडे यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पांडे, फिल्म सोसायटीचे पालक आणि मार्गदर्शक प्रसिद्ध अभिनेते प्राध्यापक योगेश सोमण, कोषाध्यक्ष कैलासचंद काला, प्राध्यापक डॉक्टर मनीष देशपांडे, डॉक्टर कोटुवार, चित्रसाधनाचे ईश्वर माचकवाड, वीरभद्र स्वामी आदींची यावेळी उपस्थिती होती. महसूल सप्ताहाअंतर्गत शिवाजीनगर सुरळवाडी तालुका गंगाखेड रस्त्याच्या दोन्ही बाजूला आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. आमदारांच्या उपस्थितीमध्ये ई पीक पाहणीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने नोंदविण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.